आता एक मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या Amidea Holdings LLP कंपनीनं तब्बल १,८०४ कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन केवळ ३०० कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ 2 दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा दावा देखील करण्यात आलाय. तर स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ ५०० रुपये भरल्याचाही आरोप करण्यात आलेला आहे. ही स्टॅम्प ड्युटी माफ का करण्यात आली असा सवाल माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय. मुंढवा परिसरात तब्बल ३०० कोटींचा जमीन व्यवहार नोंदवला गेला. सध्याच्या बाजारभावानुसार या व्यवहारावर सुमारे २१ कोटींची स्टॅम्प ड्युटी भरली जाणं अपेक्षित होतं. हा सवलतीचा निर्णय घेतला गेला कारण खरेदीदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार आहे का? सामान्य नागरिक जेव्हा छोटा फ्लॅट घेतात तेव्हा लाखो रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. मग कोट्यावधींच्या व्यवहारांमध्ये अशा विशेष सूट फक्त श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांनाच का दिल्या जातात असा सवाल त्यांनी केलाय. तसंच हा व्यवहार १० कोटींच्या वरचा असल्यानं EOW आणि ईडीनं या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे अशी मागणी देखील कुंभार यांनी केली आहे. १ लाख रुपये पेड अप कॅपिटल असलेल्या कंपनीत ३०० कोटी कसे आले असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर ज्यांनी हा आरोप केलेला आहे किंवा ज्यांनी हे सवाल उपस्थित केलेले आहे, सामाजिक कार्यकर्ते विजय कुमार स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजयजी, आपलं नेमकं काय म्हणणं आहे, काय समोर आली आहे माहिती?
हे पहा, याच्यातली समोर माहिती अजून बरीच काही यायची, परंतु जी आली आहे ती सुद्धा चक्रावणारी आहे. ही सुमारे 40 एकर जागा पुण्यातली, त्या जागेची किंमत कोट्यावधी रुपये होते. त्याची रेडी रेकनरनुसारच प्राइस 294 कोटी रुपये दाखवले आहे आणि प्रत्यक्ष मात्र त्याची स्टॅम्प ड्युटी आहे ती 500 रुपयेच भरलेली आहे. हे सगळं कशामुळे घडलं? कदाचित IT पॉलिसीचा त्यांनी आधार घेतला असेल, परंतु ही जागा कुठल्या वतनाची होती का, कशी होती, काय होती याचा अजून कुठेही पत्ता लागत नाही. कालपासून IGRची वेबसाईट सुद्धा ओपन होत नाही, त्याच्यामुळे हे काही कळत नाही. परंतु अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या जागेची अगदी अल्प दरामध्ये, अल्प स्टॅम्प ड्युटीमध्ये सुटका करणं हे सगळं चक्रावणार आहे. आणि याच्यातले जे संबंधित लोक आहेत ज्यांनी विकली वगैरे, त्यांच्या बाबतीत पूर्वीचेही अनेक आक्षेप असतानाही पार्थ पवारांनी याच्यामध्ये पार्थ पवार याच्यामध्ये का पडले याच्या बाबतीत शंका उपस्थित होऊ शकतात. परंतु याच्यात अनेक गोष्टी पुढे येत आहेत. ते म्हणजे ज्या पद्धतीने घाई गडबडीत उरकलंय त्याच्यामुळे आता मुंढवा जो परिसर आहे तो पुणे शहरामध्ये येतो, परंतु त्या डॉक्युमेंटमध्ये तो मुळशी तालुक्यात दाखवलेला आहे. तर दुसरे एक त्यांचे भागीदार आहेत, त्यांच्या पुरुष आहेत ते, पण त्यांच्या नावापुढे स्त्री लिहिलेलं आहे. अशा चुका अशाच वेळी घडतात ज्या वेळेला काहीतरी गडबड असते किंवा कोणाच्या तरी दबावाखाली हे काम केलं जातंय. त्यामुळे याची संपूर्ण चौकशी करावी आणि संबंधितावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
बरं, विजयजी, धन्यवाद News18 लोकमतशी संवाद साधण्यासाठी. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या Amidea Holdings LLP कंपनीनं तब्बल १,८०४ कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन ही केवळ 300 कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ 2 दिवसातच स्टॅम्प ड्युटी देखील माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. तर पार्थ पवारांकडून 1800 कोटींच्या जागेची 300 कोटींमध्ये खरेदी झाल्याचा आरोप होतोय. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी हा आरोप केलाय. तर स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ 500 रुपये भरल्याचंही अंबादास दानवेंनी म्हटलेलं आहे. याबाबत दानवेंनी ट्विट करून राज्य सरकारला प्रश्न विचारलाय. मेवाभाऊंच्या राज्यात 1800 कोटींची जमीन 300 कोटीत खरेदी, स्टॅम्प ड्युटी अवघे 500 रुपये. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र पार्थ पवार यांची अमीडिया ही कंपनी, जिचं भांडवल अवघं 1 लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे 1800 कोटी बाजारमूल्य असलेल्या जमिनीची 300 कोटींना खरेदी करता आली. हा झोल आता अजित पवारांनी किंवा पार्थ पवारांनी महाराष्ट्राला सांगावा. गंमत तर पुढे आहे, एवढ्यावरच हा प्रवास थांबला नाही तर या कंपनीनं रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्क म्हणजे पुणे इथे चक्क IT park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली आहे. 1 लाखाचं भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं काय शक्य होतं, तेही महार वतनाची जमीन असताना? हे आता पार्थ पवारांनी समोर येऊन सांगावं, जेणेकरून इतर तरुणांना देखील त्यांच्या या यशाचं गमक कळू येईल. दुसरी बाब, सरकारी यंत्रणांनाही काय तत्पर झाली पहा, कमाल आहे. 22 एप्रिल 2025 रोजी अमीडिया कंपनीनं IT park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अवघ्या 48 तासात उद्योग संचालनालयानं या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी देखील माफ करून टाकली आणि उद्योग संचालनालयानं कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचं प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली, असा सवाल त्यांनी केलेला आहे.